सत्ता टिकवायला, पद टिकवायला, संपत्ती टिकवायला आक्रमक गरीब मराठ्यावरच व्हावं लागणार आहे त्यांना. शेवटी जसं फडणवीस सांगतील तसं करावं लागत असेल. यांना कोणाला दोष नाही, हे सगळं फडणवीस घडून आणतात आणि फडणवीसांना कळत नाही की आपण किती संपवायला लागलो.
दादा, मराठा आरक्षणासाठी विशेष अधिवेशन बोलवावं या मागणीसाठी आमदार राजेंद्र राऊत जे आहे ते आंदोलन करतात बार्शीमध्ये.
करू द्या ना, काय होतं केलं म्हणून, चांगलं काम करतोय. देवेंद्र फडणवीसची बाजू लावून धरणं चांगलं आहे. हो द्या ना, दूध का दूध पाणी का पाणी, एकदा लावू द्या दिवशी. मराठ्याला तरी कळते ना कोणचे आमदार बोलतेत कोणचे नाही बोलत, विरोधी पक्षाचे आमदार काय म्हणतायत, सत्ताधाऱ्यांचे काय म्हणतायत. हो द्या, मराठ्यांपुढे उघडे पडू द्या, बरं होईल. आम्ही वाट बघतोय त्या अधिवेशनाची.
तुमची पण तीच मागणी आहे का?
आता बघा, आता ती आता ही माणूस येतो सैन्यातला, त्याच्यामुळं काय भयान माणूस, ते काही मागणी करू शकतो.
मागच्या काही दिवसांपासून राजेंद्र राऊत जे आहे ते जास्त आक्रमक झालेत असं वाटत नाही का तुमच्याविषयी किंवा मग मराठा आरक्षणाविषयी?
सत्ता टिकवायला, पद टिकवायला, संपत्ती टिकवायला आक्रमक गरीब मराठ्यावरच व्हावं लागणार आहे त्यांना. शेवटी जसं फडणवीस सांगतील तसं करावं लागत असेल. यांना कोणाला दोष नाही, हे सगळं फडणवीस घडून आणतात आणि फडणवीसांना कळत नाही की आपण किती संपवायला लागलो. हो. हे जितके जितके आमदार बोलतील, मंत्री बोलतील, तितका तितका समाज खवळून उठायला लागला. त्यांच्या पक्षातला समाज सुद्धा मराठ्यांचा प्रचंड आता त्यांच्यात खतखत निर्माण झाली. ते आपल्या लेकरासाठी लढायला कोणी नाही. जे आमदारांना मोठं केलं, ज्या मंत्र्यांना मोठं केलं मतं देऊन, तेच आज आपल्या आंदोलनाच्या, आपल्या लेकराच्या विरोधात बोलायला लागले. यांना आरक्षण मोठं वाटायला पाहिजे, परंतु आरक्षण यांना मोठं वाटत नाही. यांना पक्ष आणि नेता मोठा वाटतो. ही सगळ्यात मोठी चूक जीवनातली फडणवीस साहेब करायला लागले.